नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात SakaLAAM. भारतीय महिला क्रिकेटचा सुवर्ण अध्याय, पहिलं world cup विजेतेपद आणि समानतेकडं एक पाऊल. cricket म्हटलं की आपल्या डोक्यात पहिल्यांदा कोणती नावं येतात? विराट कोहली, रोहित शर्मा, धोनी, हो ना? पण आज आपण बोलणार आहोत त्या Women in Blue बद्दल, ज्यांनी आपल्या खेळाने जगाला थक्क करून टाकलं आणि कालच इतिहास घडवला. हो, भारतीय महिला cricket टीमनं पहिल्यांदाच world cup जिंकला. DY Patil stadium, Navi Mumbai इथं आपल्या मुलींनी दाखवलं की cricket हा फक्त पुरुषांचा खेळ नाही. महिला क्रिकेटचा प्रवास सोपा नव्हता. भारतात महिला क्रिकेटची सुरुवात झाली 1973मध्ये. Women's Cricket Association of India म्हणजेच WCAIची स्थापना झाली. 1976मध्ये पहिला टेस्ट सामना वेस्ट इंडिज विरुद्ध झाला आणि त्या वर्षीच पहिला विजय मिळवला शांता रंगास्वामींच्या नेतृत्वाखाली. 1978मध्ये भारतात पहिलाच महिला world cup खेळला गेला. 1997 आणि 2005मध्ये भारत फायनलमध्ये गेला, पण विजेतेपद हुकलं. 2006 नंतर BCCIनं महिला cricket आपल्या छत्राखाली घेतलं आणि तिथूनच बदलाची खरी सुरुवात झाली. फिटनेस, कोचिंग आणि आर्थिक मदत सगळं प्रोफेशनल पद्धतीनं व्हायला लागलं. जर महिला क्रिकेटचा इतिहास लिहायचं झालं तर काही नावं सोन्याच्या अक्षरांनी कोरावी लागतील. मिताली राज, नेतृत्व, शिस्त आणि सर्वाधिक धावा करणारी बॅटर. झुलन गोस्वामी, जगातील सर्वाधिक विकेट घेणारी गोलंदाज. त्या दोघींनी पुढच्या पिढीला दिशा दाखवली आणि आज त्या वाटेवर चालणाऱ्या खेळाडूंमध्ये हरमनप्रीत कौर, स्मृती मंधाना, शेफाली वर्मा, दीप्ती शर्मा, स्नेह राणा, जेमिमा रॉड्रिग्ज, रिचा घोष, रेणुका सिंग ही नावं आता प्रत्येक भारतीयांच्या हृदयात आहेत. या संघाची खरी ताकद म्हणजे त्याची विविधता. हा संघ फक्त खेळाडूंचा नाही, तर भारताच्या प्रत्येक भाषेचा, संस्कृतीचा, प्रदेशाचा प्रतिनिधी आहे. हरमनप्रीत कौर आणि हरलीन देओल, पंजाबचा जोश आणि शीख परंपरेचं तेज. रोहतकची शेफाली वर्मा, निर्भयता आणि झुंजारपणाचं प्रतीक. स्मृती मंधाना, मुंबईत जन्मलेली, सांगलीत वाढलेली मारवाडी हिंदू मुलगी, जिच्या खेळात महाराष्ट्राची शांतता आणि मुंबईचा करिश्मा एकत्र दिसतो. दीप्ती शर्मा आणि स्नेह राणा, उत्तर भारताची चिकाटी. जेमिमा रॉड्रिग्ज बांद्रातून आलेली, कोकण किनाऱ्याची झुळूक घेऊन मैदानात उतरते. हिमाचलच्या रेणुका सिंग पर्वतासारखी स्थिर आणि ताकदीची. सिलिगुडीची रिचा घोष आणि आसामची उमा चेत्री पूर्वोत्तर भारताचा उत्साह घेऊन मैदानात उतरतात. आंध्रच्या अरुंधती रेड्डी आणि श्री चरणी रेड्डी दक्षिणेचा आत्मविश्वास आणि मध्य प्रदेशची क्रांती गौड मध्य भारताचा ठोका घेऊन आलेली हा संघ म्हणजे भारताचं लघुरूप, एकता, विविधता आणि आत्मविश्वासाचं जिवंत उदाहरण. कालचा सामना म्हणजे थराराचा उच्च बिंदू होता. DY Patil stadium, Bharat विरुद्ध दक्षिण आफ्रिका, संपूर्ण देश श्वास रोखून बघत होता. स्मृती मंधाना आणि शेफाली वर्मानं सुरुवातच तुफानी केली. हरमनप्रीत कौरनं शांत डोक्यानं डाव सांभाळला. दीप्ती शर्मानं शेवटच्या टप्प्यात 5 विकेट घेतली आणि शेवटचा चेंडू टाकला गेला तेव्हा दक्षिण आफ्रिकेचा फलंदाज बाद आणि मैदानभर एकच आवाज, भारत, भारत, भारत. इतिहास घडला. भारतानं पहिल्यांदाच world cup जिंकला. या यशाच्या मागे एक बदललेला दृष्टिकोनही आहे. पूर्वी महिला खेळाडूंना कमी वेतन मिळायचं, पण आता BCCIनं समानतेकडं मोठं पाऊल उचललेलं आहे. 3 ग्रेडनुसार खेळाडूंना वार्षिक मानधन दिलं जातं. ग्रेड ए मध्ये हरमनप्रीत, स्मृती, दीप्ती 50 लाख रुपये. ग्रेड बी मध्ये शेफाली, जेमिमा, रिचा 30 लाख रुपये. ग्रेड सी मध्ये नवोदित खेळाडू 10 लाख रुपये. सर्वात ऐतिहासिक बदल म्हणजे महिला खेळाडूंना आता पुरुषांइतकीच मॅच फी मिळते. टेस्ट रुपये 15 लाख, एकदिवसीय 6 लाख आणि T20 रुपये 3 लाख. आणि world cup विजयानंतर BCCIनं संघाला दिलं रुपये 51 कोटीचं बक्षीस. हा बदल फक्त आर्थिक नाही, तो आत्मसन्मानाचा आहे. महिलांचा खेळ आता भारताचा खेळ झाला आहे. आज WPL मुळे महिला cricket ला नवं व्यासपीठ मिळालं आहे. प्रेक्षक, पालक, मीडिया सगळे या प्रवासाचा भाग होत आहेत. लहान शहरातल्या मुली म्हणतायत, मी पण हरमन बनू शकते, मी पण स्मृती बनू शकते. ही फक्त cricket मधली क्रांती नाही, तर समाजातील विचारांचा बदल आहे. स्त्रियांचं cricket म्हणजे फक्त एक खेळ नाही, ते एक चळवळ आहे, बदल घडवणारी, प्रेरणा देणारी. हा विजय फक्त कप जिंकण्याचा नाही, तर स्वतःवरचा विश्वास जिंकण्याचा आहे. Sakalam मीडियावरून आम्ही सांगतो, हा इतिहास आहे, पण त्याहून मोठं म्हणजे हा भविष्याचा आरंभ आहे. जय हो Women in Blue.